पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून कार, मोटारसायकल व गाड्यांचे टायर चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात आळेफाटा पोलिसांना यश मिळाले. आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीकांत भुजबळ, राहणार आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी त्यांची मारुती सुझुकी कंपनीची इको कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार दिली होती. सदर अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित पोळ, पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे यांचे पथक तपास करत असताना शुभम भाऊसाहेब घुले, वयवर्ष 21, राहणार जांबूत बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार भांबुर्डी सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, आदित्य सुदाम केदारी, वयवर्ष 19, राहणार पळशी वनकुटे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांच्याकडे चोरीला गेलेली इको कार आरोपी चालवत घेऊन जात असताना पोलिसांना मिळून आली आहे. आरोपींना थांबून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून कार, मोटारसायकल तसेच टायर चोरी आदी गुन्हे केल्याची कबुली दिली असून या गुन्ह्यात रोशन गोरक्षनाथ भोवर, वयवर्ष 20, राहणार समनापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, कृष्णा सोपान शेतूळ, राहणार पिचडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, आकाश शेंगाळ, राहणार हिवरगाव पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर हे देखील सोबत असल्याची कबुली दिली असून रोशन गोरक्षनाथ भोवर, वयवर्ष 20, राहणार समनापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, सुनील सुरेश मधे उर्फ सुनील रामदास भुतांबरे, वयवर्ष 19, राहणार खांबा वरवंडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांना टायर चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून यापूर्वी सदर आरोपींवर आळेफाटा, मंचर, शिरूर, शिक्रापूर, आश्वी, घारगाव, संगमनेर, पारनेर व सुपा या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे 20 गुन्हे दाखल आहेत. या चोरट्यांनी चोरी केलेला माल एक इको कार, एक बोलेरो जीप, 17 मोटारसायकल तसेच 43 टायर असा एकूण अंदाजे रक्कम 31,20,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलाय. या तपासाची कामगिरी पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग रवींद्र चौधर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अन्वेषण शाखा पुणे ग्रामीण अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित पोळ, संतोष दुपारगुडे, पुरुषोत्तम थोरात, संदीप माळवदे, राजेंद्र हिले, सुनील गिरी, पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे, नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, विष्णू दहिफळे, गणेश जगताप, ओंकार खुणे, सचिन कोबल, गणेश सपकाळ, निखिल मोरमारे, संतोष साळुंके, भुजंग सुकाळे, किरण शेळके यांनी केली आहे.
नमस्कार. आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर 297/2024 चा गुन्हा दाखल झालेला होता इको चोरीचा, इको कार चोरी. त्यामध्ये आम्हाला आमच्या DB टीमला काही अज्ञात चोर नगरमधील यांनी ती केली असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आमच्या पोलिसांनी त्याच्या मागावर
न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, Aaj 24 तास, आळेफाटा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.